हॅलो, आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांना विनंती आहे की बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी स्टेजवर येत आहे आणि स्टेजवर इतर कोणीही येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. स्टेजवर फक्त जयंती उत्सव समितीचे कर्मचारी राहतील तेवढे. आदरणीय Manoj Jarange पाटील, आदरणीय मनोज जरांगे पाटील यांचं उत्सव समितीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. कोणी इतर सगळ्यांनी सगळ्यांनी बाजूला सारखा, कोणी स्टेजवर येणार नाही याची काळजी घ्यायची. इतर कोणीही स्टेजवर येणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज.
अरे माईक द्या, माईक.
सर्वांना विनंती, मराठा योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील आपल्या वडवणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला भेट देण्यासाठी आलेले असताना ते आपल्या सर्वांना भीमसैनिकांना आणि तमाम मराठा बांधवांना देत आहेत. सगळ्यांनी स्टेजवरून खाली जा. चला सर्व आपले बांधव खाली थांबू. दादा इथून संबोधित करतील सर्वांना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हॅलो,
या ठिकाणी धनंजय देशमुख हे सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. त्यांनी त्यांनी स्टेजकडे यायचे. धनंजय देशमुख
मनोज दादा आणि धनंजय भैया देशमुख समोर.
स्टेजवरती जरा खाली बसा आता.
मनोज दादा सगळ्याला संबोधित करायला समोरचे खाली, समोरचे खाली बसा प्लीज प्लीज. समोरचे स्टेजवरचे समोर प्लीज.
खाली बसा खाली.
बाकीच्याला खाली या म्हणा आता स्टेजवरती. हा खाली या म्हणा, खाली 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 बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. तुमच्या फोटोला बाकीचा कचरा आलाय. धनपाल कुठे ते बाकीचे खाली बसा, बाकीचे.
अरे रिकामे खाली व्हा ना.
भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं सगळ्या
खाली बसा,
देशातील बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो.
खाली बसा.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्याही जयंतीच्या निमित्तानं सगळ्या बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. बांधवांनो, मी काय करतोय तुम्हाला माहिती. आंबेडकर साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा तर तुम्हाला दिल्यातच, पण एक फक्त विनंती माझी, तेवढं जरी तुम्ही केलं तरी बस. मी माझ्या मराठा समाजाच्या पोरांना सांगतोय, दारू सोडायची. माझं सगळ्या भीमसैनिकांना एक आव्हान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती, संविधानावरती सगळे ज्ञान देतील, आपण ते सगळे आत्मसात सुद्धा करू. पण भीम सैनिकाला माझी एक विनंती आहे, आपल्या समाजातले सुद्धा दारू बंद करायचे. आपली अशी बेतली मराठ्यांची, दलितांची, मुसलमानाची, त्याच्यामुळं दोन संदेशच माझ्याकडून तुमच्यासाठी महत्वाचे आहेत. एक, पहिले दारू सगळ्यांनी सोडायची आणि दुसरं एक जीवाने राहा, चांगल्या चांगल्याचे आपण तिघ जण जीव. आंबेडकर साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं आपले शिक्षण झाले पाहिजे, आपण मोठे झालो पाहिजे. त्याबरोबर आपल्यात जे काही परिवर्तन केलं पाहिजे, नक्की आपण पाहिजे ते परिवर्तन सगळ्यांनी केलं पाहिजे. मी एवढा संदेश देण्यासाठी आपल्यात उभा राहिलोय. तुम्ही आणि आम्ही या भारत देशातली सगळी जनता एक जीवानं राहू, आपल्या लेकरांना नक्की न्याय मिळेल. आणि ज्या दिवशी आपण खऱ्या परिवर्तनाकडे जाऊ त्या दिवशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वरती शंभर टक्के आनंद झालेला असणार. पुन्हा एकदा या वडवणीच्या जयंतीच्या निमित्तानं सगळ्या आयोजकांचे, एकाचं नाव घेण्यापेक्षा सगळ्या आयोजकांचं, सगळ्या भीमसैनिकांचं मनापासून आभार मानतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी वेळात वेळ काढून.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.